हा रोड आहे, या रोडमध्ये बावीस करोड रुपये एम एम आर डी यांनी खर्च केले होते आणि त्या खर्चाच्या माध्यमातून हा रोडचं नवीनीकरण झाला होता. दोन हजार बावीसला इकडचे सन्माननीय विधायका यांनी याचं भूमिपूजन केलं होतं आणि सांगितलं होतं की हा रस्ता अठरा ते वीस वर्ष टिकणार आहे, कारण ह्यामध्ये भ्रष्टाचार नाही आहे. आता रस्ता दोन वर्षातच पूर्ण फुटलेला आहे, म्हणून नक्कीच या रस्त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. हे का झालं की कॉन्ट्रॅक्ट घेतलं जे कुमारांनी, राजकीय लोकांनी दबाव आणून ते काम दुसऱ्याला दिलं आपल्या स्वतःचा फायद्यासाठी. आणि हे आमच्या विधायकांनी सुद्धा मान्य केलं आहे की रस्ता निकृष्ट दर्जाचा झालेला आहे, म्हणून त्यांनी सुद्धा मांग केली आहे की कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करा आणि पैसे परत वसूल करा आणि चोवीस तासात रस्ते दुरुस्ती करा. ते पंधरा दिवसमध्ये चोवीस तास काय पूर्ण होत नाही, कॉन्ट्रॅक्टर काय ब्लॅकलिस्ट होत नाही. मग असं दिसून येतं की कथनी और करनी में फर्क है क्या? हातीचे दात दाखवायचे वेगळे आणि खायचे वेगळे असं आहे का? म्हणजे जनतेसाठी गुमराह मी मागणी केली आहे पण करायचंच नाही असं आहे का? आणि असेल तर आम्ही त्याला पाठीशी आहोत की त्यांनी त्या गुन्हेगाराला शोधून काढा की बावीस करोड रुपयाची चपेट मीरा भाईंदर महापालिकेला कोणी लावली.
मीरा भाईंदर शहरामध्ये खड्ड्याच्या विरोधात भाजपचे आंदोलन छेडले आहे, तर गीताजनच्या विरोधात हे आंदोलन करत आहेत. एकंदरीत पाहिलं तर रस्त्यावर भर पावसात भाजपाचे आंदोलन इथे सुरू असताना आपल्याला पाहायला पडेल. अनेक महिला तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक तसेच पदाधिकारी या आंदोलनमध्ये सहभागी झाले आहेत. माझ्यासोबत महिला जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. मला सांगा की भर पावसात तुमचं आंदोलन सुरू आहे, भर पावसात तुमचं आंदोलन सुरू आहे.
हा भर पावसात आंदोलन याच्यासाठी सुरू आहे की इकडे एवढे मीरा भाईंदरमध्ये एवढे खड्डे झालेत रस्त्याला की अपंग लोकांना, प्रेग्नेंट लेडीना एवढा त्रास होतोय, लोकांना एवढा त्रास होतोय. त्यामुळे त्यांना ज्या इकडचे आमदार आहेत त्यांचं कर्तव्य आहे की त्यांनी मोठ्या प्रमाणे मोठ्या मनाने सांगितलेलं की आम्ही वीस करोड बावीस करोड रुपये रस्त्यासाठी आणलेले आहेत. हा रस्ता अठरा वर्ष खराब नाही होणार. एका वर्षात हा रस्ता खराब झाला. आता एका वर्षात रस्ता खराब झाला तर त्यांनी येऊन पुढे इथे यायला पाहिजे होता. रस्त्याची काय दुर्दशा झाली, लोकांना त्रास होतो ते बघायला पाहिजे, कारण ते एक समाजसेवक आहे, एक ते लोकप्रतिनिधी आहेत. लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे की लोकांना त्रास होते, त्या त्रास कशामुळे होते, रोडमुळे होते, तो रोड त्यांनी बनवायला पाहिजे होता.
या रोडमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, त्याचमुळे हे गीताजनच्या विरोधात तुमचं आंदोलन आहे.
नाही नाही नाही.
आमच्या इकडे रोड आज आम्ही खड्डा आंदोलन केलेलं आहे आणि जे बावीस करोड रुपये जे निधी आणून ते जयकुमारनी इकडे रोड बनवला आहे, त्याच्यामध्ये आपण बघितलं की एक वर्ष पण पूर्ण नाही झाले आणि खड्डा खड्डा भरून गेला. खड्ड्यामध्ये रोड आहे की रोडमध्ये खड्डा आहे हे आम्हाला कळत नाही आहे. आमच्या इकडे ॲम्ब्युलन्स आहे, जे इकडे आमची प्रेग्नेंट लेडी आहे ते सर्व जात आहे आणि त्यांना असे इकडे असे ॲक्सिडेंट होत आहे. हे दोघी रोड हे मेन रोड आहे आपले आणि हे दोन मेन रोडमुळे इकडे ज जे ट्रॅफिक होत आहे आणि जे पण खड्डा आहे त्याच्यामुळे खूप अडचण आपले शहराच्या नागरिकांना होत आहे. त्यामुळे आम्ही हे सर्व आंदोलन करून
अजूनही अजूनही काय पदाधिकारी आहेत त्यांच्यामुळे काय मागणी आहे नेमकी तुमची?
आमची मागणी स्पष्ट आहे ज्यावेळी या रोडचं उद्घाटन झाला होता, बावीस कोटी कोटीचा हा रोड असं सांगण्यात आला होता की आठ वर्ष याला कोणी काही करू शकत नाही. मग एका वर्षामध्ये बावीस कोटीचा रोड गेला कुठे? पाण्यात गेला. हे जे बावीस कोटीचं नुकसान मीरा भाईंदरच्या जनतेचा झालेला आहे, तो नुकसानची भरपाई त्या कॉन्ट्रॅक्टरनी करायला पाहिजे आणि त्या आमदारांनी सांगायला पाहिजे की जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला ब्लॅकलिस्ट करायला पाहिजे, त्याला जेलाच्या आतमध्ये टाकायला पाहिजे आणि मीरा भाईंदर जनतेला न्याय द्यायला पाहिजे आणि हा रोड पुन्हा बनवून द्यायला पाहिजे. आणि जोपर्यंत हा रोड पुन्हा बनत नाही, भारतीय जनता पक्षाचा हा आंदोलन थांबणार नाही.
एकंदरीत पाहिलं तर मीरा भाईंदर शहरामध्ये खड्ड्याच्या विरोधात भाजपाचं आंदोलन आहे. त्यांचं म्हणणं आहे की खड्ड्यामध्ये रस्ते आहे की रस्त्यामध्ये खड्डे आहे हे लोकांना कळत नाही आहे. Video journalist sir.